रोज खा गावठी कोंबडीचे गावठी अंडे. निळे आभाळ, मोकळं रान, पिवळ्या बळकात आहे जान. हिरवळीत फिरणाऱ्या गावठी कोंबडीचे अंडे, शुद्ध गावठी चव, आरोग्याचे रहस्य. गावठी अंडे, गाव के अंडे, पोषक तत्वांनी परिपूर्ण. दररोज नवीन ताजे तवाने ठेवा. आरोग्य आणि शक्तीसाठी खरा प्रोटीन, मजबूती आणि चवीचा संगम. रोज खा गाव के अंडे. 28 ऑक्टोबर रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील डोंबिवली प्रभाग क्रमांक 73 शेलार नाक्याच्या नगरसेविका दर्शना सदाशिव शेलार व त्यांचे वडील तथा काँग्रेस डोंबिवली शहर ए ब्लॉक अध्यक्ष व माजी नगरसेवक सदाशिव शेलार हे आपल्या काँग्रेस पक्ष सहकाऱ्यांसोबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईत मुक्तागिरी इथे शिवसेना पक्ष प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्ष प्रवेश केले. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरेही उपस्थित होते.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.